नमस्कार मंडळी, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पोळा जवळच येत आहे आणि पोळ्याला बहुतांश घरी महाराष्ट्रामध्ये puranpoli केली जाते. पोळा असो, होळी असो किंवा दिवाळी असो किंवा कुठलाही सण असो, सत्यनारायणाची पूजा असो, तर महाराष्ट्रामध्ये puranpoli ला खूप महत्त्वाचं असं स्थान आहे आणि प्रत्येक घरांमध्ये प्रत्येक सणांना puranpoli केलीच जाते. तर ही puranpoli जी आहे ती अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची आणि एकदम सॉफ्ट लुसलुशीत अशी ही puranpoli तयार केलेली आहे मी. तर कुठल्या पद्धतीने करायची तर आज आपण बघणार आहोत. मस्त अशी ही puranpoli तयार झालेली होती. पुरणपोळीसोबत तूप आणि दूध असेल तर वाह क्या बात है. चला तर मग puranpoli कशी तयार करायची आहेत बघूयात. तर इथे मी चना डाळीचा वापर करत आहे. तर ही घरगुती चना डाळ आहे, त्यामुळे इथे तुम्हाला काही साल वगैरे दिसत असतील ह्या डाळीमध्ये. तर ही जी घरगुती माझ्याकडे चना डाळ होती तर ती मी घेतलेली आहे. तर ही दीड कप घेतलेली आहे. तर तुम्ही कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊन त्या वाटीने मोजून घेऊ शकता. तर माझ्याकडे हे मेजरिंग कप आहेत, तर मी जो मोठा कप असतो तर त्याच्याने मी दीड कप ही चण्याची डाळ घेतलेली आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर त्यामध्ये पाव चम्मच मी हळद घातलेली आहे आणि भरपूर असं पाणी घालायचं आहे, कारण डाळ छानपैकी शिजल्या पाहिजेत. तर त्यासाठी मी ह्या डब्यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे आणि कुकरमध्ये ठेवून सहा ते सात शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत कुकरला. तर सहा ते सात शिट्ट्यांमध्ये ही जी चण्याची डाळ आहे ती एकदम सॉफ्ट अशी शिजते. कुकर झाल्यानंतर मी थंड होऊ दिला आणि आता त्यानंतर डाळ काढून घेतलेली आहे. खूप सॉफ्ट अशी ही डाळ शिजलेली आहे आणि ह्यामध्ये अजिबात पाणी नव्हतं, त्यामुळे मी पाणी वगैरे काही काढलं नाही आहे. जर ह्या शिजलेल्या डाळीमध्ये पाणी असेल तर काढून घ्यायचं आहे पूर्ण. आता ह्या डाळीमध्ये मी एक कप साखर घातलेली आहे. ज्या कपाने मी ही डाळ मोजलेली होती त्याच कपाने एक कप साखर घातलेली आहे. चवीला दोन चिमूट मीठ घातलेलं आहे. विलायची पावडर घातली आहे ह्यामध्ये आणि जायफळ किसून घालत आहे. पुरण करत असताना त्यामध्ये विलायची पावडर आणि जायफळचा फ्लेवर खूप छान येतो आणि त्यामुळे ह्या पुरणाची चवसुद्धा खूप मस्त अशी येते. आता ह्या डाळीमध्ये मी दीड चम्मच तूप घातलेला आहे, घट्ट तूप आहे.
सर्व मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अजूनही मी कढई गॅसवर ठेवलेली नाही आहे. तर त्याआधीच सर्व जे काही साहित्य आपल्याला लागत आहे ते ह्या शिजलेल्या डाळीमध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता ही जी पुरणाची कढई आहे ती मी गॅसवर ठेवून घेतली आणि अगदी मंद आचेवर हे डाळ जी आहे ती शिजू द्यायची आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणे कमी ठेवायची आहे, कारण डाळ जळू नये ह्यासाठी. आणि शक्यतो ही डाळ शिजवण्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा आहे. इथे मी नॉनस्टिकची कढई घेतलेली आहे, त्यामुळे डाळ जी आहे ती बुडाला लागत नाही आणि पुरणाचा मग जळकट असा वास वगैरे काही येत नाही. तर त्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच किंवा कढईचा वापर करा. तर साखर वितळल्यानंतर डाळ बघू शकता छान अशी शिजत आहे. अगदी मंद आचेवर मी ही डाळ शिजवून घेत आहे. तर दहा मिनटं मी ही डाळ जी आहे ती मंद आचेवर शिजू दिलेली आहे आणि आता छान अशी शिजलेली आहे, बघू शकता. खूप जास्त ड्राय करायची नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर अजून ही डाळ जी आहे ती घट्ट येईल. तर त्यामुळे ह्या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि डाळ आता थंड होऊ देत आहे थोडी. तर बघू शकता ही डाळ जी आहे ती थोडी कोमट झालेली आहे. माझ्याकडे ही पुरण गाळायची चाळणी आहे, तर मी ह्यामधनंच ही जी डाळ आहे ती गाळून घेणार आहे, कारण ह्या चाळणीमधनं जर आपण पुरण काढलं तर एकदम सॉफ्ट आणि स्मूथ असं पुरण तयार होते. आणि इथे मी पेल्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे ही डाळ जी आहे ती स्मॅश करून घ्यायची आहे. त्याच्याने पुरण जे आहे ते खूप मस्त असं तयार होते, एकदम सॉफ्ट स्मूथ असं. मिक्सरलासुद्धा तुम्ही बारीक करू शकता, पण मिक्सरपेक्षाही हे खूप सोपी पद्धत आहे ह्या पुरणाच्या चाळणीने पुरण गाळण्याची. तुम्ही बघू शकता छान असं पुरण तयार होत आहे. तर ह्या पद्धतीनेच मी पुरण गाळून घेत आहे. आणि वर जे आहे ते काही न शिजलेली डाळ वगैरे आहे तर ते पूर्ण निघून गेलेली आहे. आणि तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं की ही घरगुती डाळ आहे, त्यामुळे ह्या डाळीमध्ये काही साल पण दिसत असेल आणि काही काही डाळ शिजली नाही आहे, तर ती आपण पूर्ण काढून घेतली आहे आणि सॉफ्ट असं पुरण आपल्याला मिळालेलं आहे.
एकदम स्मूथ असं हे पुरण तयार झालेलं आहे. पुरण तयार करणं हे जरा किचकट काम आहे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही पुरण तयार केलं तर एकदम झटपट तयार होते, फार वेळ लागत नाही आणि कंटाळासुद्धा येत नाही. तर संपूर्ण पुरण जे आहे ते मी छान गोळा करून घेतलेला आहे पुरणाचा आणि जे प्रमाण घेतलेलं आहे ते एकदम परफेक्ट आहे. तर दीड कप डाळीसाठी इथे एक कप साखर वापरलेली आहे. तुम्हाला जर आणखीन थोडं गोड आवडत असेल तर थोडी पाव कप जास्तीची साखर घालू शकता, पण प प्रमाण जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. आता इथे मी पोळ्या करण्यासाठी कणिक भिजवून घेत आहे. तर पाव कप कणिक घेतलेली आहे, चाळून घ्यायची आहे आणि पाव कप मैदा वापरलेला आहे. तुम्ही फक्त कणिकसुद्धा वापरू शकता किंवा मैदासुद्धा वापरू शकता. इथे मी पाव कप मैदा आणि पाव कप कणिक वापरलेली आहे. किंचित हळद घातलेली आहे, दोन चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि सर्व मिश्रण जे आहे ते छान चाळून घ्यायचं आहे. तर कणकेमध्ये जर काही रवाळ असेल तर ते सगळं निघून जाते. पाणी घालून ही कणिक जी आहे ती भिजवून घ्यायची आहे आणि ह्या कणकेचा एकदम सॉफ्ट असा गोळा तयार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पोळ्या करतो त्याच्याही पेक्षा सॉफ्ट गोळा तयार करायचा आहे. त्यामुळे पुरणपोळ्या ज्या आहेत त्या एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात आणि बराच वेळपर्यंत त्या सॉफ्ट राहतात. तर थोडं पाणी जास्त वापरून ही कणिक जी आहे ती मी भिजवून घेतलेली आहे, त्याचा गोळा तयार केलेला आहे. दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून मुरू द्यायची आहे ही कणिक. तर ही कणिक भिजवून मला पंधरा मिनटं झालेले होते. त्यानंतर मी आता तुपाचा हात लावून पुन्हा एकदा छान चोळून घेत आहे. एकदम सॉफ्ट असा गोळा तयार करून घेत आहे कणकेचा. कणिक जितकी जास्त चोळून घेतली तेवढ्या पोळ्या ज्या आहेत त्या सॉफ्ट तयार होतात. तर एकदम सॉफ्ट असा हा मी गोळा तयार करून घेतलेला आहे कणकेचा. आता त्यानंतर आपण पोळ्या तयार करूयात. तर ह्या कणकेमधनं मी एक छोटा गोळा काढून घेतलेला आहे आणि हाताच्या मदतीनेच मी अशी त्याची पाती तयार केली. आता ह्यामध्ये एक पुरणाचा गोळा घेऊन घेतला आणि तो भरून घेतला आहे. व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे ह्या पातीमध्ये पुरणाचा गोळा घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे.
आणि ह्या पोळ्या लाटण्यासाठी मी इथे मैद्याचा वापर केलेला आहे. तर मैद्याचा हात लावून घ्यायचा आहे पोळीला आणि हाताने पूर्ण पुरण जे आहे ते सर्व बाजूंनी छान असं पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर एकदम पातळ अशा ह्या पोळ्या मी लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अजिबात फाटलेली नाही आहे puranpoli आणि एकदम पातळ अशी ही पोळी तयार झालेली आहे. आणि गॅसवर मी तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छानपैकी तापलेला आहे. त्यावर आता पोळी घालून घेतली आणि दोन्ही बाजूंनी छान अशी शेकून घ्यायची आहे पोळी. आणि शेकत असतानाच मी इथे तूपसुद्धा लावून घेतलं पोळीला. तर मस्त अशी फुगलेली आहे पोळी, बघू शकता, आणि एकदम सॉफ्ट अशी तयार झालेली आहे, पातळ आहे. आणि ह्या अशा प्रकारच्या ज्या पोळ्या आहेत त्या बऱ्याच वेळपर्यंत मऊ राहतात. पोळीला दोन्ही बाजूंनी तूप लावून छान अशी शेकून घ्यायची आहे सर्व बाजूंनी आणि एकदम मस्त अशी तयार झालेली आहे पोळी, टम्म फुगलेली आहे, बघू शकता. आणि पुरणसुद्धा सर्व पोळीभर एकसारखं लागलेलं आहे, पसरलेलं आहे. तर हे पोळी जी आहे ती मी मस्त अशी शेकून घेतलेली आहे. दोन्ही बाजूंनी छान तूप लावलेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत अशी ही पोळी तयार झालेली आहे पुरणाची. तर अशा पद्धतीनेच मी सर्व पोळ्या ज्या आहेत त्या करून घेतलेल्या आहेत. तर ह्या पुरणपोळ्या खाताना त्यासोबत तूप आणि साखर घातलेलं दूध जर असलं तर puranpoli खाण्याची मजाच काही और आहे. तर आजची ही माझी पुरणपोळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे तर मला कमेंट करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.